दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास सह पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप साहेब यांना गोपनीय माहिती मिळाली की एम I D सीमध्ये सन फार्मा चौक ते सिंबाळकर जाणाऱ्या रोडपासून शेळके पेट्रोल पंपापासून थोड्या अंतरावर शैनेश्वर पान स्टॉल शेजारी काही इसम तिरट नावाचा जुगार खेळत आहेत. आत्ता गेल्यास माहिती मिळून येईल अशी माहिती मिळाल्याने सह पोलीस निरीक्षक सानप साहेब यांनी M I D C police स्टेशनचे पथक तयार करून सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे काही इसम गोलाकार बसून तिरट नावाचा जुगार खेळताना मिळून आले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सांगण्यात आले. हरिभाऊ बसवेश्वर मुक्तापुरे, वयवर्ष एकतीस, राहणार भुसणी, तालुका औसा, जिल्हा लातूर. अमोल महादेव चौधरी, वयवर्ष एकवीस, राहणार नागपूर, जिल्हा अहमदनगर. जुबेर शौकत पठाण, वयवर्ष चोवीस, राहणार नागपूर, जिल्हा अहमदनगर. सुनील चंद्रकांत रणदिवे, वयवर्ष बत्तीस, राहणार नागपूर, जिल्हा अहमदनगर. विशाल विष्णू शिंदे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार नागपूर, जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे दहा रुपया किमतीचे मुद्देमाल व तरट खेळण्याचे साहित्य मिळून आले. म्हणून त्यांच्या विरोधात M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर करण्यात आला. गुन्हा रजिस्टर नंबर अकरा ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस, महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री प्रशांत खैरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री संपतराव भोसले साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाईनगर ग्रामीण विभाग अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, प्रभारी अधिकारी M I D C police station Yogesh Chahare Saheb, police constable Shabir Shaikh, police head constable Deshmukh, police head constable Shinde, police constable Kishor Jadhav, police constable Dhumal यांच्या पथकाने केले आहे.